बाप कधी कळतो मित्रांनो? बाप केवडा केवडा याचे नाही मोज माप. बाप कळाया कळाया व्हावे लागत या बाप. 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 बाप कष्टाचा काबाडी उसमयात तोडतोया, भाकर पोराला चारून कांड उसाच चाकतोया. जणी खवीस फाटलेल सुई दोऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप दुकानी जायाचा, अन उदार पादार कापड पोरांना आणायचा. चूल पेटत नव्हती तीन दिसती घराला, पाहिली बरं धान्यासाठी बाप साऱ्या गावात फिरला.